स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये आणि कर्जत शहरामध्ये अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरी करण्यात आली.
अरे तुमचं आमचं नातं काय? स्वराज्य संकल्पक शहाजी राजांचा, राजमाता जिजाऊबाई साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज की. शाहू फुले आंबेडकरांचा.
सकल मराठा समाजाचे समन्वयक रावसाहेब धांडे व सर्व सकल मराठा समाज याचप्रमाणे सर्व शिवप्रेमी आणि कर्जतकर यांच्या वतीनं कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने माझ्या राजाला अभिवादन करण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित होते. प्रचंड मोठा असा भव्य दिव्य पुतळा आणि त्याला अभिवादन करण्यासाठी जमलेले सर्व शिवप्रेमी.
जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? राजश्री शाहू महाराजांचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज तसेच सर्व महापुरुषांच्या नावाचा जयघोष यावेळी करण्यात आला.
आनंदाच्या वातावरणामध्ये कर्जतच्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण या ठिकाणी साजरी करतोय. आलेल्या सर्वांचं या शिवभक्तांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्व महामानव भारत.
तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून्य कोणा, मुलांना मुला.
नसे दैव काय, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाय. जशी पार्वती ती प्रिय शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी तूही. जसा सौविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनाना, तसे चित्त देई जिजा माऊली.
नाही तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठा नव्हता, शस्त्र पुरवठा नव्हता. यासाठी सुरुवात तर शून्यातून झाली. महाराजांनी सैनिक गोळा केले नाही तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, भूपती, गज अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
की छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
उच्च माध्यमिक विद्यालय कर्जत विनंती आहे, विनंती आहे आपण प्रतिनिधी असतील इथे आपण स्टेजवरती यावं. शिवजयंतीचा औचित्य साधित हा सन्मान आपण करत आहोत आणि सर्वात शेवट पोलीस स्थानकाचा सन्मान मी आदरणीय रावसाहेब धांडे, सकल मराठा समाजाचे समन्वयक, या पोलीस स्थानकाला आपण सन्मानित करावं. आणि त्यानंतर गेले दीड त्याही चालकांना विनंती करतो आपण आपली गाडी बाजूला करायची आहेत. हे सर्व सन्मान झाल्याच्या नंतर सकल मराठा समाजाचे समन्वयक आदरणीय रावसाहेबजी धांडे यांना विनंती करतो सर्वांचे आभार व्यक्त करावेत आणि तदनंतर हा सोहळा परिपूर्ण केला जाईल, संपन्न केला जाईल.
यांच्या वतीने सर्व शिवप्रेमींचा मनपूर्वक आभार मानतो व चार वाजता मिरवणुकीला भव्य अशी मिरवणूक आहे, तरी सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहावे, सहभागी व्हावे ही विनंती करतो आणि आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. या ठिकाणी माजी समन्वयक लालाने साहेब पुरंदरवर त्या ठिकाणी छत्रपती शिवराय.
ज्यांचं ज्यांचं फोटो परशुराम सोनमाळी ताई या ठिकाणी छोटी कन्या भाषण करीत आहे. कृपया विनंती आहे आपण.
अभिनव युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. ही गेल्या अनेक वर्षांची परंपरा यावर्षी देखील चालू होती. धनंजय लाडाने यांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतं. आजही मोठ्या संख्येने शिवभक्तांनी रक्तदान या ठिकाणी केले. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आपण जर पाहिलं तर संपूर्ण कर्जत तालुका शिवमय झाल्याचं पाहावयास मिळतं. आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे, देखावा आहे. शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे आणि या भव्य अशा पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं आहे. याचप्रमाणे भव्य असा या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ऐंशी फूट व उंच असा भगवा ध्वज उभा करण्यात आलेला आहे. यासह विविध कार्यक्रम या ठिकाणी घे झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं आणि एक उत्साहाचं वातावरण या निमित्ताने या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सकल मराठा समाज यांच्या वतीनं या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठा उत्साह या ठिकाणी शिवजयंतीचा पाहावयास मिळतो. आपण सकल मराठा समाजाचे समन्वयक रावसाहेब दांडे त्यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत. परत पहिल्यापासून बोला. काय काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं?
सकल सकल मराठा शिवजयंती उत्सव सकाळी आत्ताच मूर्तीचं पूजन झालेलं आहे व रक्तदान शिबिर शिक शिबिर बी सुरुवात आहे, उद्घाटन झालेलं आहे व एक ऐंशी फुटाचा ध्वज असा सर्व शिवभक्तांनी उभा केलेला आहे व संध्याकाळी चार वाजता मिरवणुकीला पारंपरिक पद्धतीने सुरुवात होईल.
आपण जर पाहिलं की प्रत्येक ठिकाणी मिरवणूक काढल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये डी जे वगैरे आयोजन केल्या दिसून येतं. यावेळी या ठिकाणी कशाचं आयोजन केलं?
डीजेला ह्यावेळेस पूर्ण फाटा दिलेला आहे. लेझिम पथक पारंपरिक पद्धतीने शिवजयंती उत्सव साजरा होईल ढोलताशाच्या गजरात. तरी सर्व शिवभक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
पहिल्यांदा सर्व सर्व शिव शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सकल मराठा समाज कर्जत तालुका दरवर्षीप्रमाणे शिवजयंतीचं मोठ्या प्रमा मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीने सर्व शहरात सजावट करण्यात आलेली आहे आणि सकाळी अकरा वाजता मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आज दिवसभर भरगच्च जयंतीनिमित्त ठेवण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने अभिनव युवा प्रतिष्ठान आणि सकल मराठा समाज कर्जत तालुका यांच्या वतीने मराठी मुलांची शाळा कर्जत येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. तरी मी सर्व सकल मराठा समाजातर्फे सर्व कर्जतवासियांना तसेच पंचक्रोशीतील सर्वांना आवाहन करतो की रक्तदान रक्तदान शिवजयंतीनिमित्त सर्वांनी रक्तदान करावं. तसेच संध्याकाळी चार वाजता मोठ्या प्रमाणावर मिरवणुकीचं नि आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये ढोल पथक आहे, लेज लेझिम पथक आहे, बँड, त्याच्यानंतर घोडे आहेत, त्याच्यानंतर रथ आहे, मिरवणूक रथ आहे, त्याच्यानंतर विविध अशा महिलांचं तसेच मर्दानी खेळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व शिवभक्तांना तसेच सगळ्यांना मी आवाहन करतो की या मिरवणुकीमध्ये पारंपरिक मिरवणुकीचा सर्वांनी आनंद घेण्यासाठी या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं असे मी सकल मराठा समाज कर्जत तालुका यांच्या वतीने आवाहन करतो. तसेच आपल्या छत्रपती चौकामध्ये किती फुटाचा ध्वज, ऐंशी फुटाचा स्वरा ध्वज उभा केला आहे, भगवा ध्वज. त्या ध्वजाचं पूजन पूजनाने तसेच छत्रपतींच्या मूर्तीच्या पूजनाने संध्याकाळची मिरवणूक सुरू होईल असे मी सकल मराठा समाजातर्फे सर्वांना निमंत्रण करतो व आवाहन करतो की सर्वांनी यामध्ये सामील व्हावं.
म्हणजे डी जेला फाटा देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी जे खेळ आहेत, लेझिम आहे, ढोल आहे, पथक आहे आणि शिव शिवकालीन जे खेळ आहेत त्यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आल्याची माहिती सकल मराठा समाजाचे समन्वयक रावसाहेब धांडे या ठिकाणी आपल्याशी बोलताना दिली आहे. पुढारी चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.